चंदगड–बेळगाव रस्त्यावर पुन्हा खड्ड्यांचं साम्राज्य. मान्सूनपूर्व अवकाळी पावसात खड्डे म्हणतात मी पुन्हा येईन. रुंदीकरणाची मागणी कायम, पण खड्डे हटवण्याचीही गरज तातडीची.
मी पुन्हा येईन हा एकेकाळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा गाजलेला संवाद होता. पण सध्या हा डायलॉग चंदगड तालुक्यातील रस्त्यांवर नव्यानं येतोय आणि तोही खड्ड्यांच्या तोंडून. चंदगड–बेळगाव रस्त्यावर खड्ड्यांनी पुन्हा एकदा दमदार हजेरी लावत वाहनधारकांची परीक्षा सुरू केली आहे. मान्सून सुरू होण्याआधीच आलेल्या अवकाळी पावसामुळे तालुक्यातील नद्या तुडुंब भरून वाहत आहेत आणि रस्ते मात्र पुन्हा खड्ड्यांच्या अधीन झालेत. विशेषतः चंदगड–बेळगाव मार्गावर काही ठिकाणी सतत पडणाऱ्या खड्ड्यांमुळे वाहन चालक हैराण झालेत. दरवर्षी डांबरीकरण, थातुरमातुर दुरुस्ती आणि पुन्हा खड्ड्यांची पुनरावृत्ती ही मालिका काही केल्या थांबताना दिसत नाही. बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील वाहतूक वाढतच चालली आहे. वाहनांची संख्या वाढल्यानं अपघातांचं प्रमाणही वाढलंय. तरीही या रस्त्याच्या रुंदीकरणाबाबत कुठलीही ठोस हालचाल प्रशासनाकडून दिसून येत नाही. प्रवासी, नागरिक आणि राजकीय पक्षांकडून वारंवार आंदोलनं करूनही विभागाचं याकडे दुर्लक्ष दिसतंय. सद्यस्थितीत संपूर्ण रस्त्यांचं रुंदीकरण तातडीनं शक्य नसलं तरी सध्या तरी या मार्गावरील ठराविक ठिकाणी असलेल्या खड्ड्यांचं कायमस्वरूपी निरसन करावं अशी मागणी वाहनधारकांकडून जोर धरतीये. अन्यथा मी पुन्हा येईन म्हणत हे खड्डे दरवर्षी रस्त्यांची शोकांतिका ठरवत राहतील यात शंका नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.